नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. तर वेळ तुमच्याकडे खूप कमी उरलेला आहे आणि अभ्यासक्रम खूप मोठा आहे. त्यामुळे जे काही आपण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केलेत ना, तर त्या विद्यार्थ्यांना किंवा जे जे पाहत असतील, तर काही जणांचे एक दोन भाग झालेले आहेत, काही जणांचं सगळं झालेलं आहे, परंतु नोट्स वगैरे काढलेले नाही आहेत. तर आमच्या टीमनं काय केलं, ऑलमोस्ट जे काही जवळपास 57 भाग, म्हणजे खूप सारे झालेत, 60-70च्या जवळपास झालेत, बट ॲक्च्युली सध्याला जे काही मला भेटलेत 57 भाग या ठिकाणी मिळालेले आहेत. त्या सगळ्या भागांची PDF मी एकत्रित केलेली आहे आणि उत्तरं वगैरे हायलाईट केलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मटेरियल तुम्हाला GK GSसाठी हे उपयोगी ठरणार आहे. तर त्यामुळे ही जी PDF आहे ती तुम्हाला मिळणार आहे. त्याची एक स्पेसिफिक कॉस्ट आहे, म्हणजे 57 भाग पर भागाची 2 रुपये असं आहे, बट ती 100 रुपये ओव्हरऑल एक राऊंड फिगर बनविण्यात आलेली आहे. तर ज्यांना कुणाला वेळ वगैरे नसेल किंवा ज्यांना कुणाला ही PDF हवी असेल, तर माझा नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे किंवा या ठिकाणी मी लिहितो, फक्त पेमेंट करून स्क्रीनशॉट टाकून द्या. समाज कल्याण लेक्चर PDF म्हणून तुम्हाला मिळून जाईल. 7620174396 हा माझा नंबर आहे. आणि शेवटच्या कालावधीमध्ये जेवढं तुम्ही करसाल प्रॅक्टिस तेवढं तुमच्यासाठी, म्हणजे एक वेळा ही नजर या ठिकाणी फिरून जा की कशा पद्धतीचे हे प्रश्न वगैरे असतील, GKचे येऊ शकतात. यातले ऑलमोस्ट एक 99% चान्सेस आहेत. त्यामुळे आणि हे सगळे जे प्रश्न आहेत ते परीक्षेत आलेले आहेत, TCSचे PYQ आहेत, एक महत्त्वाचे महत्त्वाचे आमच्या टीमनं काढलेलं आहे. सो ज्यांना कोणाला हवे असतील फक्त खाली नंबर आहे किंवा नंबर मी सांगितलेला आहे त्यावर SMS करा, TCS समाज कल्याण लेक्चर PDF म्हणून, किंवा पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. सेम नंबर आहे, पेमेंट आणि व्हॉट्सअपला त्या ठिकाणी मिळून जातील. चल, ही होती महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.